कृष्णा मंडळी, मित्रांनो, बघू शकता आलेलो आपण रानामध्ये. आता आपल्याला आता खत सोडायचं म्हणून आपण लवकर आलेलो आहे. आता वाजले सहा वाजून अठरा मिनटं आलेले, त्याच्यामुळे आपण लगेच रानामध्ये आले. त्यानंतर आपल्याला टोमॅटोला आपण खत सोडायचे आहे. त्यामुळे आपण सकाळची लेट राहते आता, त्यानंतर रात्री येते एक वाजता, त्याच्यामुळे नऊ वाजे लेट राहते, त्याच्यामुळे आपण लवकर रानामध्ये येतो. मित्रांनो, बघू शकता आपण एवढं दोन एवढे खतं सोडणार आहे. हे आठशे रुपयाचं अडीच किलो खत आहे, एवढं दोन आपण सोडणार आहे. बघू शकता टोमॅटो आपण खत सोडून आलो. त्यानंतर आता घरी जाऊन दात बीत घास लागले, दूध काढायचे. नंतर बघू शकतो आलेलो घरी, त्यानंतर दात घास राहिला आपण. आलो सर्व टोलला. त्यानंतर आपण ट्रॅप घेतलेले, कल्लास घेतलेले, आपण वडे बिडे घालून आता लावणार आहे आतमध्ये. किती सारे मला लावायचे झाले. त्यानंतर आपण ट्रॅप सगळीकडे लावून दिलेले आहे. बघू शकता आले रानामध्ये. त्यानंतर आपल्याला आता ट्रॅप लावायचे. त्यानंतर ट्रॅप लावल्यानंतर आपल्याला काही व्हिडिओ काढता येणार नाही. त्यानंतर तुम्हाला माहिती ते ट्रॅप किती चिकट राहते, म्हणून आपण त्यावर आता सगळं ट्रॅप वगैरेचं सामान काढून घेऊन त्याला फोडून घेऊन त्यानंतर आपल्याला तारीनं बांधायचे आहे बांबूला. बघू शकता आलेलं आता आपलं एवढी गिन्नी तोडून जायचं आहे घरी. आता बघू शकतो गिन्नी तोडलेलं आहे, आपण चाललेलो आहे आता आपल्या गाडी कशी घेऊन गाडी आपण थेट उद्या बघू शकतो वावरात गिन्नी टाकून घेऊ गाडी कशी.